नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. बहे येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवक अध्यक्ष प्रशांत सुधाकर थोरात यांनी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यावेळी भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी प्रशांत थोरात यांचे स्वागत केले. निशिकांत भोसले पाटील म्हणाले, भारतीय जनता पार्टीत प्रशांत थोरात यांचे मनापासून स्वागत करतो. कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका भारतीय जनता पार्टी नेहमीच प्रयत्नशील असते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्यात आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात विकसनशील भारत व महाराष्ट्र घडत आहे. आज युवकांनी भाजप नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करण्याची भूमिका ठेवत आहेत, हे अभिमानास्पद आहे. प्रशांत थोरात म्हणाले, माझ्यासारख्या युवकास भाजपामध्ये काम करण्याची संधी मिळते हे माझे भाग्य आहे. वाळवा तालुका भाजपा नेते व जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या कार्यास प्रेरित होऊन मी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश करीत आहे. यावेळी भाजपा महाराष्ट्र प्रदेश निमंत्रित सदस्य प्रसाद पाटील, वाळवा तालुका अध्यक्ष निवास पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष प्रवीण माने, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, वाळवा तालुका सरचिटणीस यदुराज थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.